मित्रांनो नमस्कार. मातोश्री गोट फार्ममध्ये टॉप क्वालिटी बीटल पाटी आणि बोकड नवीन लॉट विक्रीसाठी उपलब्ध आहे. सर्व आपण पाहणार आहोत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे. हे पहा, टॉप क्वालिटी बीटल हा नवीन लॉट आहे. पाटी आणि बोकड क्वालिटी आपल्यासमोर पाहू शकताय. कानाची लांबी, Roman nose, body structure, length वगैरे सर्व काही टॉपमध्ये. यामध्ये काही कलरमध्ये आहेत, काही जेड ब्लॅकमध्ये आहेत. वय आहे तीन चार महिन्यापासून ते बारा तेरा महिन्यापर्यंत. काही दोन दात झालेले पाटी बोकडे आहेत, लागवडी योग्य पाटी बोकडे आहेत. तर संपर्क नक्की करायचा आहे मित्रांनो. कोणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास खालील नंबरवर. मातोश्री गोट फार्म, गाव वांबोरी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नंबर आहे सत्तर बासष्ट एकाहत्तर सदोतीस तेरा. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे. कोणाला खरेदी करायचे असल्यास योग्य दरात आपल्याला भेटून जातील. पसंत पडेल ती पाट, पसंत पडेल तो बोकड. क्वालिटीमध्ये आहेत सर्व, आपल्या वातावरणामध्ये पूर्णपणे सेट आहेत. पाटी आणि बोकड तीन चार महिन्यापासून बारा तेरा महिन्यापर्यंत आहेत. लागवड योग्य पाटी आणि बोकडे आहेत. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो आपण. तर संपर्क नक्की करा अधिक माहितीसाठी खालील नंबरवर. पूर्ण लॉट विक्रीसाठी आहे. टॉप क्वालिटी बीटल पाटी आणि बोकड. पसंत पडेल ती पाट, पसंत पडेल ती बोकड आपण खरेदी करू शकता योग्य दरात.